गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. सकाळ सकाळची वेळ झालेली आहे. काय बघतात आत्या काय म्हणते तिकडं. मॉर्निंग. सूर्य असा डोक्यावरती आलेला आहे. माझा चाललाय स्वयंपाक. मटकीची भाजी करायची. मोड आलेली छान अशी मटकी होती, वापलायला टाकली सगळं टाकून छान अशी. कणिक पण मळून ठेवलेली. काय काय झालं? धार काढायला जायचंय, थांबा आता. मटकीत अजून मसालाही टाकायचा राहिलाय आणि मग जायचं धार काढायला. आणि धार काढून आल्यानंतर चपात्या लाटायच्यात. हा मला माहिती आहे की तुला भूक लागली या. पिलं कुठे ठेवली तो? पिलं कुठं आहे ती? कुठे ठेवली? आ तिकडे ठेवल्यात वय. होय ग. कुठं जायचंय काय म्हणून तिला जायचंय बाहेर, पण बाहेर सगळी शेजवार कुत्रीच बसले ती, त्याच्यामुळं भीती आहे. अशी बसले ती इथे एक बसले बाहेर, तिकडे बसले जातात आता दरवाजामुळे दिसायची नाही ती. भाजीला फोडणी टाकते. छान काय सगळं परतून घेतलं. मस्त मोड आलेली मटकी होती. पोरांना आवडती मटकी आमच्यात, रोज केली तरी खात्यात मटकी, खूप आवडती मटकी. हुलगं मोड आलेलं त्यांना कडधान्य, त्याच्यामुळं असते सारखी आमच्यात मटकी. असू द्या. पाणी पण तापून ठेवले अण्णाला ज्ञानेश्वरीला, त्यांच्या दोघांच्या आंघोळ्या राहिल्यात. मसाला नाही टाकते आता. भाजी घातली शिजाय आता. आता धार काढायला जाते. बादली पण घेतली. तर माणसा स्वयंपाक करत करत बाहेरचं काम करत करत आत्यांना आजच्या दिवस रानात जायचंय. आजच्या दिवस थोडं भाजीत गावात आहे ते म्हणल्या काढून येते. उद्यापासून सांडगे घालायच्यात. ऊन खूप पडलेले आणि ऊन पडले त्याच्यामुळं सांडगे पटापटा वाळतात, नाहीतर मग वाळत नाहीत. म्हणून आज मस्तपैकी डाळ फीळ दळून आणून दळणं करून दोन दिवस सांडगे घालायचे. परत परत जायचे बाजरी खुरपायला. बाजरी आली आमची खुरपाय दोन तीन दिवसांनी, शनिवार रविवारपासून. ज्ञानेश्वरी इकडे ये ग बा, मला धार काढायला जायचं, इथं बसते का आता? सगळी दरवाजा लावून घ्यावं लागतं. आली का? चल अण्णाला पण उठव, चल.
हाय, शुभ सकाळ. मम्मीने मगाशी व्हिडिओ काढलाच आहे, तरी मम्मीचं काय चाललं दाखवती. आज आहे सोमवार, आम्हाला जायचं आहे शाळेत.
काय म्हणती?
म्हणलं आज सोमवार आहे, मला शाळेत जायचे.
शाळेत जायचंय. तुमचं उरकलं की मटकी झाली, आता चपात्या झाल्या, तुमचंच उरकायचं चाललंय दोघांचं. तुम्ही कवा उरकताय आता मला काय माहिती.
आता शिक मम्मी साडेआठ वाजल्यात, अजून तीन तास आहे माझ्या शाळेवर आहे.
साडेआठ वाजले, अजून तुमच्या दोघांच्या आंघोळ्या व्हायच्या, जेवायचं, डबं भरायचं, परत ना ती केस आता नीटनीटके विण्या घालायच्या, हे करायचं, त्या केसांना लावायचं थोडं वळण लावायचं.
थांब नऊ थांब. हां हां
लवकर उरकलं तर लवकर नाही का व्हायचं? हम्म
मम्मी माझी एक छोटी विणी आणि एक मोठी विणी ती.
किती वाजता ये यायचंय तुम्ही शाळेतनं घरी?
का ग?
बाजरीचं दळण दळून आणायचे, सांडग्याचं दळून आणायचे. सांडग्याचं पीठ दोन दिवस झालं संपलंय.
आमचे चार सव्वा चारला शाळा सुटते, मग चार पाच.
ती दळून आणल्याशिवाय सांडगे घालता येणार नाही. तर ऊन पडलंय कसलं कडक, सांडगं कसलं वाळत्यालं. पण आता ते दळण दळून आणण्या वाचून राहिले. डाळ घेऊन आली मग तीस किलो, आणि तीस किलो डाळ आणली, पण दळायचं राहिले, जायचं आता. ही लाईट किती वाजता जाते आता बापूंला विचारावं लागेल. इरबळची आजपासून हाय आम्हाला चार दिवस लाईट असते इरबळची, तीन दिवस सकाळचं जाते, त्याच्यामुळं दळायचं हे लय अवघड आहे. कुठं नेलं तरी सकाळचं लाईट गिरणी चालत नाही सिंगल फ्यूज वरती पण. आमच्यात तर सिंगलवर पण चालत नाही काहीच.
हम्म.
आमच्यात तर लय प्रॉब्लेम आहे. चालल्या चपात्या लाटायच्या, वाढू होत आल्या तर एवढ्या राहिल्यात लाटायच्या. भाजी झालं, परत भांडी घासायची, उरकायचं पटापटा, घर काढायचंय सारवून, चुलीला पोत्यारा द्यायचा आहे. चूल काळी लय झाली आहे.
आय ग, मला तर झोप लागली.
काय ज्ञानेश्वरी, मला तर काय कळा नाही तुझं.
अगं सकाळ रात्री तर दहाला झोपली तरी सकाळचं का नाही सा साडेसातला उठून सुद्धा होत्या.
धूर काय आज धूर धूर काय डोळ्यावर येतोय का काय काय माहित नसता.
त्यामुळे चुली चपात्या भाजायचं म्हणलं मला तर जीवावर येते.
काय करते पण.
बघ की मम्मी, मी दहाला झोपली, साडेसातला उठली तरी मला झोप लागली अजून पण.
हा हम्म उरका उरका. सगळ्यांना शुभ सकाळ पुन्हा एकदा, गुड मॉर्निंग. चाललेले असते सकाळची सगळ्यांचीच कामं. माझं तसं चाललंय तसं तुमचं पण चाललेलंच आहे. सगळ्यांची गडबड ज्याची त्याला कामाची, कोणाचं काय कोणाचं काय. उद्या तर सगळ्यांना शुभ सकाळ. बापू पण गेलेत रानात, आता बापू घरी नाही तर आत्याची चालली तिकडं देवपूजा, त्याच्यामुळं आता आत्याचा बापूचा स्पेशल व्हिडिओ काढते. आजच्या दिवस हम्म आजच्या दिवस रानात जायच्यात आत्या.
आजी देवपूजा करते होय.
आजच्या दिवस थोडंसं भाजीतलं गावात काढायचे, मग उद्यापासून दोन तीन दिवस सांडगे घालायचे आणि नंतर मग बाजरी खुरपाय जायचे. असू द्या तर बाय सगळ्यांना.